जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
35, 38, 39, 4000, 41, 42, 43, 44, 85, 46, 47, 48, 49, 50, 5000 रुपये, 56, 57, 58, 59, 60, 6000 रुपये. ठीक आहे. 4000, 5000, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 5800, 5900, 6000, 6000, 25, 28, 29, 3000, 35, 38, 39, 4041, 42, 4200, 3100, 32, 35, 38, 39, 4000, 5000, 6000, 61, 62, 63, 64, 65, 6500, double C मोठा 28, 29, 3000, 35, 38, 39, 4000, 41, 42, 85, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 55, 5000, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 6100, 4000, 41, 42, 85, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 5500, 25, 28, 29, 3000, 35, 38, 39, 40, म्हणा 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 53 म्हण 1000, 4000, 41, 42, 43, 44, 85, 46, 47, 48, 48, 43, 43, 25, 43, 50, 44, 85, 47, 48, 48, 25, 48, 50, 48, 50, 43, 44, 85, 46, 47, 48, 49, 50, 5000 रुपये, 3000, 3100, 3200, 35, 38, 39, 4041, 42, 2800, 3000, 4000, 41, 42, 43, 44, 85, 46, 47, 48, 49, 50, 32, 33, 34, 35, 36, 37, 4000, 41, 42, 43, 44, 85, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, म्हणा 4000, 5000, 6000, 61, 62, 63, 6300 म्हणा. नीचे काढू. 4000, 5000, 6000, 61, 62, 63 ले.